सोनबिरीत संतापाचा महापूर! जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक हिंदी शाळेत 11 वर्षीय मुलीवर तीन वेळा छेडछाड, शिक्षकांनी घटना लपवली, SMCला कळू दिलं नाही. शिक्षण हे मंदिर आणि त्या मंदिरातच असा पाप! गावातील नागरिक, महिलांचा संताप उफाळला. शाळेला जड कुलूप, मुख्याध्यापकाला फाशीची मागणी. गोंदिया तालुक्यातील सोनबिरी, शांततेसाठी ओळखले जाणारे हे ग्रामीण गाव कालपासून अक्षरशः ज्वालामुखीच्या ज्वाळांमध्ये तळपत आहे. जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक हिंदी शाळा येथे शिकणाऱ्या 11 वर्षीय नाबालिक मुलीवर सलग तीन वेळा छेडछाड झाल्याचं उघड होताच गावात भीती, संताप, वेदना आणि प्रचंड रोष यांचा विस्फोट झाला. शाळेचे नाव स्पष्ट होताच गावकऱ्यांचा संताप सातव्या आसमानाला. हा प्रकार कोणत्या शाळेत घडला? जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक हिंदी शाळा, गावातील मुलांचे भवितव्य घडवणारी, गावातील लोकांनी मंदिर मानलेली संस्था. ग्रामस्थांच्या शब्दात, "अरे, शिक्षण हे मंदिर आणि त्या मंदिरातच असं नराधम कृत्य." या वाक्यावर संपूर्ण गाव एकाच सुरात संतापाने दणाणून गेलं. शिक्षकांना घटना माहीत होती, SMCपर्यंत माहिती जाण्यापासून रोखली. सर्वात भयावह म्हणजे गावातील लोकांच्या मते काही शिक्षकांना या छेडछाडीबद्दल सुरुवातीपासून माहिती होती, पण त्यांनी तोंड उघडलं नाही, पालकांनाही सांगितलं नाही, पोलिसांना माहितीही दिली गेली नाही आणि SMC, school management committee लाही घटना माहीत पडू दिली नाही. गावातील लोकांचा आरोप, ही फक्त गुन्हा नाही, ही शाळेतील संगनमताची काळी अवस्था आहे. मुलीच्या आईचा आक्रोश, माझ्या मुलीचं बालपण कुणी परत देणार? त्या मुलीच्या आईच्या डोळ्यातून अश्रू ढाळत ती आई म्हणाली, माझ्या 11 वर्षाच्या मुलीवर तीन वेळा छेडछाड झाली. शाळेतील शिक्षकांना माहीत होतं, तरीही त्यांनी लपवलं. माझ्या मुलीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न झाला. गावातील महिलांचा संताप या क्षणी चरमसीमेवर पोहोचला. महिलांची एकमुखी घोषणा, न्याय मिळेपर्यंत शाळा बंद, मुलगी शाळेत येईपर्यंत टाळेबंदी कायम. गावातील शेकडो महिला रस्त्यावर उतरल्या. त्यांच्या हातात फलक, तोंडात घोषणा आणि डोळ्यात आक्रोश होता. मुलीवर अत्याचार करणाऱ्यांना फाशी द्या. शिक्षणाच्या मंदिरात पाप करणाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे. लपवाछपवी करणाऱ्यांना शिक्षकांना शिक्षा द्या. SMCला माहिती द्यायला कुणी रोखलं? महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक सर्वांनी मिळून शाळेच्या गेटवर जाड लोखंडी कुलूप ठोकलं आणि घोषणा सुरू झाल्या. गावातील नागरिकांचा कडक निर्णय, शाळेला कुलूप लावा. गावातील नागरिकांनी एकमुखी ठराव घेतला, जोपर्यंत मुलगी सुरक्षितपणे परत शाळेत येत नाही तोपर्यंत ही शाळा उघडणार नाही. आणि त्या ठरावानुसार जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक हिंदी शाळाच्या मुख्य दरवाजावर भली मोठी कुलपे बसवण्यात आली.
शिक्षणाचं मंदिर रक्तबंबाळ, गावकऱ्यांच्या हृदयात जखम. ग्रामस्थांनी थेट प्रश्न उपस्थित केला, मुलांच्या भविष्याचा पाया घालणारी संस्था, त्यांच्या हातातच मुली सुरक्षित नाही, मग विश्वास ठेवायचा कुणावर? पोलिसांची धावपळ, गावात तणाव वाढतोय. गावकऱ्यांची स्पष्ट मागणी, दोषींना लगेच अटक करा. घटना लपवणाऱ्या शिक्षकांवरही गुन्हा दाखल करा. मुख्याध्यापकाला निलंबित करून कठोर कारवाई करा. महिलांची चेतावणी, ही लढाई मुलींसाठी आहे, कुठेही मागे हटणार नाही. महिलांनी पोलिसांसमोर स्पष्ट सांगितलं, छेडछाड करणारा किंवा त्यांचे संरक्षण करणारा कुणीही असो, कुणालाही वाचवू नका. न्याय न मिळाल्यास संपूर्ण सोनबिरी आंदोलनाने पेटेल. CT India न्यूजसाठी गोंदिया जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवारसह तालुका प्रतिनिधी महादेव शेंडे, गोरेगाव.